आत्महत्या करायला तर मरण विसरून जातं ते संगीत आहे. पण याचं वेडच असावं लागतं. इकडं काम शहाण्याचं नाही, इकडं काम वेड्याचं आहे. याचं वेडच असलं पाहिजे. आता सध्या वेडच फक्त नुसतं मोबाईलचं आहे, दुसरं कशाचं आहे. एकाला फोन आला, फोनवर बोलत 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 गेलं तीन किलोमीटर, फोन ठेवल्यावर कळालं त्याला एवढं लांब आलो म्हणून. याचं वेडच असलं पाहिजे. महादेव म्हणे धरा संत संग, तेने उमा रंग ओळखीला. वेड असावं त्या संतांच्या संगतीचं, वेड असावं त्या नामाचं, वेड असावं त्या भजनाचं. महाराज म्हणले त्या संत संगतीमुळे देव ओळखत आहे, तो देव भेटेल, परंतु भेटलेला देव ओळखण्यासाठी संतांची संगती पाहिजे. नाम मुखाला येईल पण नाम फलद्रूप होण्यासाठी संतांची संगती पाहिजे. हा सर्वश्रेष्ठ संघ म्हणजे संत संघ आहे. मनुष्य हा संघ प्रधान आहे. चांगलं होण्यासाठी कारण संगती आहे, वाईट होण्यासाठी संगती कारण आहे. संगती जर चांगली असेल तर चांगलंच होतं, संगती जर वाईट झाली तर वाईटच होते. चांगल्याच्या संगतीत चांगलं झाल्याशिवाय राहत नाही. पाण्याने जर दुधाची संगती केली तर पाण्याला भाव दुधाचा येतो, शेंगदाण्यात खडे मिसळी खड्याला भाव शेंगदाण्याचा येतो. तसं संगत चांगल्याची असली पाहिजे. संगती असावी सदा सज्जनाचे, सावली नसावी कोण्या दुर्जनाचे. संगती चांगल्याची असली पाहिजे. चांगल्याच्या संगतीमध्ये चांगलंच होतं आणि वाईटाच्या संगतीमध्ये गेलं की खळाची संगती दुःखाशी कारण होतो अपमान दैन्य मोठे. म्हणून संगती चांगल्याची केली पाहिजे, संगती सज्जनाची केली पाहिजे, संगती संतांची असली पाहिजे. मोठ्याच्या संगतीमध्ये माणूस मोठा होतो आणि लहानाच्या संगतीमध्ये लहान होतो, वाईटाच्या संगतीमध्ये माणूस वाईट होतो. म्हणून संगती चांगल्याची असावी. आणि संगतीत गेल्याशिवाय ही संगती कळत नाही. एक असंच एक पोरग दुकानावर नारळ घेऊन आलं, तर मी नेमकं गेलो होतो. ते म्हणला महाराज मला काही नारळ घ्यायचं माहित नाही. म्हणलं कसं आहे, चांगलं आहे खराब आहे? आता नारळातलं माणसात पोराचं कसं काय निघल काही नाही, काही सांगताच येत नाही काही नारळ कसं निघल आणि पोरग कसं निघल ते. म्हणून संगतीत गेल्याशिवाय ही संगती कळत नाही. पण संगती शक्यतो चांगल्याची संगती असावी, वाईटाची संगती नसावी. आणि कळालं नसल्यावर ठीक आहे, परंतु कळून सुद्धा जर वाईटाच्या संगतीत गेल्यावर मग काही खरं नाही. उगाच सहज सांगून जातो, वेळ संपली आपली, उगा एक सहज एक दृष्टांत सांगून जातो. एक श्रीमंताची मुलगी उतार वयात जन्माला आलेली, वयाचे पन्नास झाल्यावर एकुलती एक मुलगी.
हे बाप कुठेही गेला, कुण्याही गावाला गेला की काहीतरी लेकराला खेळणं आणायचं, कुठेही गेले काहीतरी खायला घेऊन यायचं, कुठे गेलं तिथून काहीतरी घेऊन यायचं, रिकामं यायचंच नाही. काय भानगड आहे की आईचं प्रेम मुलावर जास्त असते आणि बापाचं प्रेम मुलीवर जास्त असते. शेवटच्या टप्प्यात मुलगी जन्माला आलेली, लहान एकुलती एक मुलगी, कुठेही गेले की बापाने काहीतरी घेऊन यावं. एकदा एका गावाहून भावली आणली, मुलगी अडीच फुटाची आणि भावली तिला खेळायला अडीच फुटाचीच, तेवढीच तिच्या बरोबरीची. आणि काय लेकराचा खेळ वा, लेकर खेळ खेळत असताना आणि नव नवरा नवरी नवरा बायकोचाच म्हणून खेळ खेळतात. उगा खेळ खेळाल्यावर मी ते माझं लेकरू माझं लेकरू म्हणावं, त्या लेकराला आंघोळ घालावं, त्याला कपडे घालावं, त्याला पावडर लावावं, माझं लेकरू माझं लेकरू म्हणावं त्या भावलीला. असं करता करता मुलगी मोठी झाली, लहानाची मोठी झाली, उपवर झाली, मुलीचं लग्न झालं. आणि लग्न झाल्यावर तिला एक लहान मूल जन्माला आलं. आणि योगायोगाने ती माहेरला आली. ज्यावेळेस माहेरला आली त्यावेळेस गावामध्ये सप्ताह होता. आजही आमच्याकडे बरेच गावं आहेत गुरुजी, मुली माहेरला एखाद्या वेळेस दिवाळीला यायची नाहीत. जे पुणे मुंबईला राहणारे मुलं कधी दिवाळीला यायचे नाहीत, परंतु आपल्या गावात सप्ताह असला की सप्त्याला बरोबर येतात. असे बरेच काही गावं माझ्या पाहण्यात आहेत. तसं गावातला सप्ताह होता, उन्हाळ्याचे दिवस होते, मुलगी माहेरला आली, उन्हाळ्याचे दिवस आणि दुपारची वेळ आहे, लोड शेडिंग, लाईट गेली. आता माणूस सवयीचा गुलाम आहे लहानपणापासून. आता कूलर, कूलरची हवा, तर इथं खेड्यात आल्यावर कूलर काय, फॅनही नाही, कूलरही नाही, लाईट गेली, लोड शेडिंग, लेकरू रडायला चालू केलं, एवढं रडू लागलं, एवढं रडू लागलं. तेवढ्यात तिथून तिचा बाप जात होता. त्या बापानं सांगितलं मुलीला, माय ते लईच रडू लागले, म्हणले ते राहू दे, म्हणले हे घे, म्हणले आपलं आपलं. ती पहिली बाहुली आणून दिली बापानं. आता मला सांगा, जोपर्यंत कळत नव्हतं तोपर्यंत ते बाप त्या बाहुलीला आपलं लेकरू लेकरू म्हणायची ती मुलगी. परंतु ज्यावेळेस आता पोटचं मूल जन्माला आल्यानंतर ते आपलं मूल सोडून त्या बाहुलीला लेकरू म्हणेल का? तसं कदाचित एखाद्या वेळेस कळत न कळत नाही कळत कळत नसताना एखादी चूक होऊ शकते, परंतु कळत असताना जाणीवपूर्वक वाईटाच्या संगती जाऊन वाईट होऊ नका. नको त्या गोष्टीच्या आहारी जाऊ नका, नको त्या व्यसनाच्या आहारी जाऊ नका. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आज जिथं संतांचे विचार सांगायचे तिथे अशा गोष्टी सांगावं लागतात. आज मुलीच्या लग्नासाठी पालक परेशान नाहीत, परंतु मुलं बिघडले म्हणून पालक परेशान आहेत. बरेच लोक म्हणतात काय करावं महाराज, आमचा मुलगा फार बिघडला, काय करावं महाराज, म्हणले आमचे लेकरू मोबाईलच टाकणार. त्या आईच्या हातातलाच मोबाईल सुटणार, चपाती करपली तर जमते, परंतु चपाती करत करत मोबाईल हातात, लेकरू कसं मोबाईल हातातून टाकेल.
लेकरं ही अनुकरण प्रिय असतात, म्हणून आपण चांगलं वागलं की लेकरं बरोबर चांगलं वागतात. माझ्याकडे दुसरीपासूनचे लेकरं आहेत, दुसरीपासून ते बारावी पर्यंत आहेत. आपल्या ग्रामीण भागापासून ते इकडे एक पुण्याचा आहे, इकडे एक लोक मुंबईचा आहे. पण स्नान पूजा केल्याशिवाय अजून पाणीही पित नाहीत. आता आपले बघा कसं कसं करता, स्नान करून जेवण करता का जेवण करून स्नान करता? लेकरं हे अनुकरण प्रिय असतं, जसं आपण करू तसं लेकरं करत असतात. म्हणून चांगल्याच्या संगतीत गेले की चांगलंच होतं. म्हणून संतांची संगती असली पाहिजे. महादेव म्हणे धरा संत संग, तेने उमा रंग ओळखिला. म्हणून संतांच्या संगतीत असलं पाहिजे. नक्कीच देवाची भेट झाल्याशिवाय राहत नाही, जीवनमुक्त झाल्याशिवाय राहत नाही. नक्की महादेव प्रभूला असं सांगायचं असेल असं काही सांगता येत नाही. झालं गुरुजी संपलं नाही, मी नेहमी सांगत असतो काय, डॉक्टरला ताप कळावा, डॉक्टरला ताप कळावा, दुकानदाराला माप कळावा आणि कीर्तनकाराला श्रोत्याचा संताप कळावा. तुम्ही घड्याळ बघजेपर्यंत उठून निघेपर्यंत मी काही थांबत नाही. काही काही लोक म्हणले महाराज बरं वाटलं तर नाही, औषधानं रोग जरी बरा होत असला तरी बाटलीच्या बाटली घ्यायची काही गरज नाही. आणि नाही एकदाच दोन दोन बाटल्या घेतलो म्हणजे मी लवकर बरे होतात असं काही सांगता येत नाही. म्हणून टोपण बरंच बस म्हणून झाले वेळ झालं संपलं. बरं का? महादेव प्रभूच्या सांगण्यानुसार आपण संतांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर नक्कीच देव भेटेल. पण असंच सांगायचं असेल असं काही सांगता येत नाही, असा काही माझा दावा नाही. माझ्या बुद्धीला जमेल तसं मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला, सांगण्याचा प्रयत्न केला. काय बऱ्याच जणाला काय गायन आवडतंय, वादन आवडतंय, कोणाला हसवलं की बरं वाटतंय. नाही हसावं नक्कीच हसावं, परंतु आमचा हसू होईल इथपर्यंत काही हसू नाही. जेवण गोड चविष्ट रुचकर लागण्यासाठी पापड लोणचं चटणी असावं, परंतु लोणचं चटणी म्हणजे जेवण नसावं झालं. नक्कीच असावं हसणं, परंतु आमचा हसू होऊ नये. आणि नक्कीच आमचा आवडला असेल असं काही सांगता येत नाही. प्रत्येकाची आवड वेगवेगळी आहे. कुणाला गोड आवडते, तुम्हाला कोणाला तिखट, कोणाला आंबट. दिवाळीचं जेवण वेगळं, गुढीपाडव्याचं वेगळं, आहे की नाही, संक्रांतीचं वेगळं, संक्रांतीला स्पेशल असते, लक्ष्मीला वेगळं, दसऱ्याला वेगळं. तसं माझं एक वेळा मोशाचं जेवण समजून गोड करून घ्या. झालेली सेवा संत शिरोमणी मन्मथ माऊली, गुरु माऊली, ब्रह्मांड नायक शिवप्रभू, इथं जमलेले सर्व श्रोते, तुम्ही महेशांच्या मूर्ती. खरं म्हणजे मला काय हसवता येत नाही आणि माझं डोक्यावरून जाईल असंही काही नसते. लोक म्हणतात काय की डोक्याच्या वरून गेलं, आपलं पायाच्या खालून जाईना ना डोक्याच्या वरून जाईना, जमल तेवढं मध्ये जाईल.
आता एकापेक्षा एक आमच्या इथं आज कीर्तनकार उपस्थित आहे. असं आमच्या काकूच्या समोर, गुरुजीच्या समोर बोलणं म्हणजे माझी परीक्षा आहे झालं. नाही बसून कितीही गप्पा मारता येत नाही, नाही किती बोलता येईल, किती two G three G four G काही आले तर शेवटी गुरुजी ते गुरुजीच आहेत. गुरुजी माझ्या समोर बसले, गुरुजीच्या समोर बोलायचं अवघड आहे. झालेली सेवा संत शिरोमणी मन्मथ माऊली गुरु माऊली ब्रह्मांड नायक शिवप्रभू, तुम्ही जमलेले सर्व गायक वादक कीर्तनकार कथाकार, इथं असलेले, घरी असलेले, झोपेत असलेले, जागे असलेले, तुम्हा सर्वांच्या चरणी सेवा समर्पित करून सेवेला पूर्ण विराम. हो, कीर्तन संपलंय, फक्त एक दोन मिनिटाचा वेळ घेतो. आतापर्यंत वारकरी संप्रदायाचं शिक्षण देणाऱ्या भरपूर.